नमस्कार मित्रांनो, काहीतरी धमाकेदार येतंय असं म्हणत कलर्स मराठीने शेअर केला व्हिडिओ. तर मित्रांनो, ही न्यूज काय आहे यासाठी सगळेच प्रेक्षक उत्सुक आहेत. तर कलर्स मराठीवर आज सात वाजून सात मिनिटांनी एक न्यूज जी आहे ते डिक्लेअर होणार आहे आणि ते काय आहे ते प्रेक्षक जे आहेत अंदाज वर्तवत आहेत. बिग बॉस हा मराठी मराठी टेलिव्हिजनवरील लोकप्रिय कार्यक्रम आहे आणि याचा मोठा प्रो प्रेक्षक वर्गसुद्धा आहे आणि बिग बॉस एकोणीसशे सर्वत्र चर्चा चालू आहे. तर आता त्याचा ग्रँड फिनाले जो आहे तो जवळ आहे आणि त्यामुळेच मराठी बिग बॉस सुरू होणार असल्याची शक्यता नेटकऱ्यांकडून वर्तवलं जात आहे. बिग बॉसचे आतापर्यंत पाच सीझन झालेले आहेत आणि गेल्या वर्षी रितेश देशमुखने बिग बॉसचं होस्टिंग केलं होतं आणि सूरज चव्हाण जो होता तो विजेता होता. तर मित्रांनो, सोशल मीडिया पेजवरून कलर्सने एक व्हिडिओ शेअर केला आहे ज्यावर असं लिहिलं आहे, सर्वांची उत्सुकता शिगेला पोचणार, आज संध्याकाळी सात वाजून सात मिनिटांनी काहीतरी धमाकेदार येणार असं कॅप्शन लिहिलं होतं. आता वाहिनीने सोशल मीडियावर पेज पेजवरून शेअर केलेल्या व्हिडिओखाली अनेक जणांनी बिग बॉस बाबतीतच लिहिलेलं आहे की मे बी बिग बॉसच सीझन जो आहे तो चालू होणार आहे. पण आता खरंच बिग बॉस मराठीचं सहावं पर्व सुरू होणार आहे की व्हिडिओ जो आहे तो दुसऱ्या कोणत्या तरी कार्यक्रमाच्या संबंधित आहे, याचं उत्तर आपल्याला आज संध्याकाळी सात वाजून सात मिनिटाला कळेलच. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.